सेम स्टेप्स यूज करून अजून दोन फुलं तयार करून घेतलेले आहेत. हाय हॅलो नमस्कार, मी अमृता, स्वागत आहे तुमचं अमृता क्रिएशन्समध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत ही फुलं मी कशी तयार केली ते. यासाठी आपल्याला लागणार आहे 0.3 mmची गोल्डन वायर, 5 mmचे व्हाईट मोती, 8 mmचा रेड क्रिस्टल, 0.1 mmचे गोल्डन बीड्स आणि 4 mmचे गोल्डन बीड्स. आता यातली ही वायर कट करून घेतलेली आहे. याच्यामध्ये एक व्हाईट मोती आणि एक 0.1 mmचा गोल्डन बीट इन्सर्ट करून घ्यायचा आहे. यानंतर ही जी छोटी वायर आहे ती आपल्याला मण्याभोवती फोल्ड करून घ्यायची आहे. यानंतर या साईडचं जे टोक आहे ते व्हाईट मोत्याच्या आतून इन्सर्ट करून घ्यायचं आहे आणि ते खेचून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा एक व्हाईट मोती आणि एक गोल्डन बीट घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्याला इथे घट्ट पकडून घ्यायचं आहे आणि या साईडची जी वायर आहे ती आपल्याला व्हाईट मोत्याच्या आतून इन्सर्ट करून काढून घ्यायची आहे. इथे 2 मोत्यांची माळ तयार झालेली आहे. आपल्याला 7 मोत्यांची माळ तयार करायची आहे. पुन्हा एकदा पाहू शकता, एक व्हाईट मोती आणि एक गोल्डन बीट इन्सर्ट करून घ्यायचं आहे. पकडून त्याला व्हाईट मोत्याच्या आतून वायर इन्सर्ट करून घ्यायची आहे.
इथे 7 मोत्यांची माळ तयार झालेली आहे. यानंतर ही जी वायर आहे, ही वायर हा जो पहिला मोती आहे याच्या बॅक साईडहून फ्रंट साईडला इन्सर्ट करून काढून घ्यायचा आहे. आणि घट्ट असं याला खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो व्हाईट बीट आहे त्याच्याभोवती 2 ते 3 वेळेस रॅप करून घ्यायचा आहे. पाहू शकता फूल तयार झालेलं आहे. तर यानंतर या वायरमधून आपल्याला रेड क्रिस्टल आहे, हा क्रिस्टल इन्सर्ट करून घ्यायचा आहे. हा क्रिस्टल बॅक साईडने इन्सर्ट करायचा आहे. त्यानंतर ही जी वायर आहे ती बॅक साईडने फ्रंट साईडला काढून घ्यायची आहे. क्रिस्टलही थोडासा पाठून पुश करायचा आहे. पाहू शकता क्रिस्टलही वरती आलेला आहे. यानंतर याला एकदा व्हाईट मोत्याला एकदा रॅप करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन दोन मोत्यांना रॅप करून घ्यायचं आहे. पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. पाहू शकता फूल तयार झालेलं आहे. आता या टोकामध्ये 4 mmचे जे गोल्डन बीट्स होते ते 7 बीट्स इन्सर्ट करून घ्यायचे आहेत. 7 बीट इन्सर्ट करून झाल्यानंतर या बीट्सचा एक आपल्या राऊंड बनवून घ्यायचा आहे. आता इथे एक ट्रिक आहे, ती म्हणजे ही जी वायर आहे याला आपल्याला इथे 2 ते 3 वेळा ट्विस्ट करून घ्यायचा आहे. पाहू शकता ट्विस्ट झाल्यानंतर शकता इथे गोल तयार झालेला आहे आणि ही जी वायर आहे ती आपल्याला व्हाईट मोत्याभोवती एकदा ट्विस्ट करून घ्यायची आहे, खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक साईडने फ्रंट साईडला ती वायर काढून घ्यायची आहे गोल्डन मोत्यांच्या आतून खेचून घेऊन पुन्हा ती व्हाईट मण्याला रॅप करायची आहे. सेम अजून एकदा तसंच करून घ्यायचं आहे. वायर आहे ती बॅक साईडने फ्रंट साईडला काढून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा व्हाईट मोत्याला रॅप करून घ्यायचे आहे. पाहू शकता इथे आपलं फूल तयार झालेलं आहे आणि ही जी एक्सेस वायर आहे ती कट करून घ्यायची आहे. पाहू शकता आपले इथे फूल तयार झालेलं आहे. सेम स्टेप्स यूज करून अजून दोन फुलं मी तयार करून घेतलेली आहेत. video कसा वाटला हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जर video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन video तुम्ही पाहू शकाल. Thank you for watching this video.